महत्वाच्या ब्रेकिंग न्यूजने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची काटेकोरपणे अंमलबजावणी केली जाणार आहे... त्यामुळे योजनेत नियमबाह्य पद्धतीने अर्ज केलेल्या लाभार्थ्यांचे अर्ज बाद केले जात आहेत... या पार्श्वभूमीवर सर्वे करण्याचं काम अंगणवाडी सेविकांना देण्यात आलंय... मात्र अमरावतीमधील अंगणवाडी सेविकांनी याला विरोध केला... अर्ज भरताना सरकारने प्रति अर्ज पन्नास रुपये देण्याचं सांगितलं होतं, मात्र ते पैसे मिळालेच नाहीत असा आरोप करण्यात आला. तर नव्या सर्वेमुळे गावागावात भांडणं वाढतील, त्यामुळे सर्वे करण्यास अंगणवाडी सेविकांनी नकार दिला. आणि तर याच मुद्द्यावरनं बच्चू कडूंनीही सरकारवर निशाणा साधला... सर्वेचं काम भाजप कार्यकर्त्यांकडूनच करून घ्या असा टोलाही त्यांनी लगावलाय. पाहूयात.
जुन्याचेच तर पैसे नाही भेटले. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं आम्हाला पर लाभार्थी पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे देईल, पण अजूनपर्यंत आम्ही आठ हजार जवळपास तालुक्यातले आठ हजार नऊ आठ ते नऊ हजार फॉर्म भरले आणि आमच्या गावातूनच पाचशे फॉर्म भरले, तर त्याचे पन्नास रुपयेप्रमाणे अजूनही आम्हाला मोबदला मिळाला नाही.
आता मला सांगा, यांनी जे जी आर काढताना त्यांना तेव्हा कळलं नाही का का ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, जे आयकर भरतात, जे ज्यांचे पे श्रावणबाळ योजना घेतात आणि वृद्धकाळ योजना घेतात, या योजनेच्या ज्या महिलांनी पैसे घेतलेले आहेत त्यांचा सर्वे करा आणि त्यांना ते योजनेतून वंचित करा. हे आम्ही कदापि करणार नाही. का आम्ही आम्हाला गावात राहतात, गावात राहावं लागतं, आम्हाला गावाचे संबंध असतात आणि ह्या सरकारने आमच्या त्या गावातल्या मंडळीशी आम्हाला भांडण लावलेलं, आम्ही हे कदापि हे करणार नाही. आणि आता आम्ही याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं काम कदापि करणार नाही.
बरं, लागणारच आहे, त्यांनी का मार खावा? तुम्ही पाठवा ना भाजपचा तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, आमदाराला पाठवा, निकष कराल, त्याची निकष ठरवाला, ते करेल. म्हणजे मतं घेताना तुम्हाला बरं वाटलं आणि आता कापाला तुम्ही अंगणवाडी सेविकासमोर करताय, ही चुकीचं आहे.
ती नवीन योजनाच नवीन स्पॉन्सर्ड झाली, तर त्या काळामध्ये जे जे अर्ज आले होते, होऊ शकते की कमी वेळेमध्ये अर्ज पडताळणी करताना आणि आता जे लाभार्थी आहेत ते ते नियम बघितल्याच्या नंतर त्यांना जेव्हा कळतंय की आपल्याकडनं चूक झाली, ते स्वतःहून विड्रॉल होत आहेत. त्याच्यातनं कोणताही त्या निकषांमध्ये पात्र ठरलेला एकही लाभार्थी त्या योजनेपासून वंचित राहणार नाही.
बुलढाणा जिल्ह्यात.